श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांचे अनुभव तर सर्वांनाच येत असतात. प्रत्येकजण ते आपापल्या परीने शेअरही करत असतात. मलाही स्वामी महाराजांचा एक छोटासा अनुभव आला आहे, तो आज मी तुमच्यासमोर शेअर करणार आहे. आम्ही गणपतीसाठी मुंबई रत्नागिरी या गाडीने प्रवास करीत होतो. बसमध्ये बऱ्यापैकी गर्दी होती, कारण सगळे जाणारी माणसंही कोकणातच होती. मनमध्ये माझ्या मुलाने बसमध्ये खेळण्यासाठी फोन घेतला आणि आम्ही जेव्हा चिपळूणमध्ये उतरलो तेव्हा माझ्या लक्षात आले की माझ्या पर्समध्ये मोबाईल नाही आहे. तोपर्यंत बस पुढे निघून गेली होती. आमच्यासोबत जे काका उतरले ते म्हणाले की तुम्ही आधी पोलीस स्टेशनला चौकशी करा, नाही तर फोनचा गैरवापर वगैरे होऊ होऊ शकतो. आम्ही तिथून पोलीस स्टेशनला गेलो. रात्री पहाटेचे तीन वाजले होते. पोलीस काका वगैरे म्हणाले की तुमची कंप्लेंट नोंदवून ठेवा, आपण शोधूया तुमचा फोन. आणि तीन चार दिवस मात्र गणपतीचे असेच गेले. मला काहीही शूट करता आले नाही की व्हिडिओ बनवता आले नाहीत. परंतु मला एकच टेन्शन होते की स्वामी महाराज माझा फोन सापडू दे, कारण मुलाचा त्याच्यात अभ्यास होता. माझं रेशन कार्ड, आधार कार्ड, माझी सगळी माहिती त्याच्यामध्ये होती. तीन चार दिवस मी स्वामी महाराजांना सांगत होते की महाराज माझा फोन सापडू दे, काहीही करून माझा फोन सापडू दे, माझ्या हातात मिळू दे. आणि गणगौरी येतात त्या दिवशी पहाटे सहा वाजता त्या ताईने माझ्या मिस्टरांच्या फोनवर फोन करून सांगितले की तुमचा फोन माझ्याकडे आहे. आम्ही सारखं ज्या माझ्या मोबाईलवरून फोन करत होते त्या वीस एक मिस कॉल माझ्या मोबाईलला पडले होते मिस्टरांच्या फोनवरून. तो नंबर त्यांना मिळाला. त्याच्यामुळे त्यांनी मिस्टरांना फोन करून सांगितले की तुमचा फोन माझ्याकडे आहे, काळजी करू नका, मी अजून आठ दहा दिवस गावी राहणार आहे. त्या ताई राजापूरमध्ये पाचल हे त्यांचं गाव, तिथे पण रेंज नसल्यामुळे त्यांचा फोन सारखा सारखा कट होत होता. त्या म्हणाल्या की मी आठ दिवसांनी मुंबईला येईन, तेव्हा मी तुम्हाला फोन देईन. त्या नालासोपारा येथे राहतात. आठ दिवसांनी त्या आल्या मुंबईला. अनंत चतुर्दशीच्या दिवशीच त्यांनी मला फोन करून सांगितले की मी आता मुंबईला आलेली आहे, तुम्ही येऊन तुमचा फोन घेऊन जाऊ शकता. नंतर माझे मिस्टर तिथे नालासोपारा स्टेशनवर गेले आणि त्या ताईंना भेटले. ताई खूप साध्या होत्या. म्हणजे आजच्या धागा धक धकाधकीच्या जीवनात आणि एवढी मुंबईमध्ये म्हटलं तर एखादी वस्तू आपण जागा सोडली की तिथे वस्तू आपल्याला सापडत नाही. आणि तिथे हा माझा फोन मला ताईने आणून दिला. त्या ताई इतक्या प्रामाणिक होत्या ना, आजकाल या दुनियेत प्रामाणिक माणूस मिळताना मुश्किलच आहे. पण स्वामींच्या रूपाने म्हणा किंवा स्वामींच्या कृपेनेच त्या ताई स्वामींच्या रूपाने मला पावल्या आणि त्यांनी माझा फोन मिस्टरांच्या हातात दिला. मिस्टरांनी मग त्यांना त्यांच्या मुलांना खाऊ वगैरे दिला. त्या काही घेत वगैरे नव्हत्या, परंतु मिस्टरांनी त्यांच्या हातात दिला. तुम्हाला जर तुमच्या मा आयुष्यात असे स्वामी महाराजांचे काही अनुभव येत असतील आणि तुम्हाला जर ते शेअर करायचे असतील तर तुम्ही Konkani Swami Sevekari या चॅनलवर कमेंटमध्ये तुमचे अनुभव लिहून पाठवू शकता, जेणेकरून तुमचे अनुभव ऐकल्यामुळे एखाद्याला प्रेरणा मिळेल किंवा एखादा स्वामी सेवेकरी घडेल. सेवेकरी घडावा हीच माझी प्रामाणिक इच्छा. श्री स्वामी समर्थ.